आठ एक नंबर. बघा,
हाजरी साईज बघा, कडक साईज आहे.
एक नंबर साईज, एक नंबर साईज.
दशरथने एक नंबर साईज धरले बघा. ते बघ, अजून बघ, ते दाखव ना.
ए कटल्या, एक नंबर साईज मंडळी, एक नंबर खाजरी.
अरे करू का बाकी
उभी पण गेले, उभी फिरव.
एक नंबर कटला वाटले.
कटले तल्याचे कटला, मस्त साईज आहे कटलीची. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आज तल्यावर आलोय विकीदाच्या आणि आज फुल धमाल येणार आहे, कारण की आज तल्यातली मासली काढणार आहे पेऱ्याने. आणि आपल्याबरोबर आहे बघा यश आहे, पंकज आहे आणि दशरथ. दशरथ तोच आहे, त्याने आपल्या न्यूट्या पकडताना दाखवलेला, जाम मजा येणार बघा. तर सर्वजण उतरलेत ना, जागा साफ करतात पेरा मारण्यासाठी. चला बघा मंडळी, पेरा पण काढला आता मारायला.
गोल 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 गोल.
आता पेरा आता एका साईडने सोडत सोडत मारायला घेणार आहे. मस्त आहे की मावरं बघायला मिळेल. पेरा सोडायला घेतलाय,
खालची पण करू घे दोन्ही दोन्ही जवळ जवळ.
तर इथून मारत मारत तिथे नेणार आहे. पेरा मारायला सुरुवात केलेली आहे. दशरथ आहे मधीने मधीने मधीने, याच्या अंगावर ना तर आयला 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 आठ खाजरी. बघा आता मावरं मारायला चालू झाले, म्हणजे अटकले, पेरा मारून झालेला आहे, मावरा अटकलेला आहे. आता एका साईडून गोला करायला घेतले. ए वरती उचलू नको दौरा.
बॉल बॉल मोटरचा बॉल.
आयचं वाटतं आम्हाला उतरायला पाहिजे तर खरंच. वा जित्ताडे आली खाजरी, एक नंबर आले
हे पण ते नाही मस्त आहे.
मस्त. आठ एक नंबर. बघा कटला एक नंबर आहे कटला खाजरी.
त्याला पहिली बोडी झालेली आहे खात्री बघ. हे उचल तोंड बोट ग.
हाजरी साईज बघा, कडक साईज आहे.
एक नंबर साईज बस. पंकज दाखव एक हातन. माठ एक नंबर आहे ती. <laughs> एक नंबर खात्री.
हसरतने एक नंबर साईज धरले बघा. ते बघ अजून बघ, ते दाखव ना.
ए कटल्या उतरू उतरू चल, उतरू चल, उतरतो उतरतो
कटल्या वरती दाखव सगळं.
उतरतो बरोबर नाही अजून झुमिंग घे. थांब थांब दादा.
हा
पकड बरोबर काटा लगेल उसका.
हे बिजा टापा नाही,
टाळा एक नंबर
हे टापान ते खाली आहे आण.
टपन भरला. जिताडा जिताडा आणि ते हे बघ.
अजून उतरून पेरा.
धाव धाव धाव.
ए ओ ओ ओ टपले उडले आगले तुझ्या बाईला दे. हा बस चल चल.
टाक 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 टाक. एक नंबर. घाई उडले सगळे.
पा बिना खाजरे मोठ्या नाही झाले रे, बारके जायचं काय सगळे धरातच आहे.
तेवढ्या मोठ्या नाही झाल्या.
असं तो चल खाजरा मोठं
दोरा तीन दिला मस्त आल्या. हे वरची वरची पकड, वरची पकड.
हे चला.
एक फेरेन द्यायला.
ठीक आहे, खाते.
डाकू.
डाकू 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 भेटलाय मला एक.
डाकू टेस्टी आहे.
बड्डा मा हे बड्डा माटला.
खाजरे आहे ना, पेराची बुरशी अशी निघतात, बुरशी निघतात.
पेरा आहे ना, अजून याला तुम्ही डगराने खाली लावलंय अजून म्हणून.
वजन पण होत अजून.
वजन पण आहे खालती.
हा, पण आणि वरची उचलीत होता.
वरती उचली.
मग ते बोलणार होतो पेरा बरोबर नाही मारीत.
एक नंबर साईज.
एक नंबर खाजरी. एक नंबर कटलं वाटले.
तुला पाणी पडतं नाही सकाळ आणि तलेचे घातलं.
मस्त साईज आहे कटलीची ना, जास्त वरातच आण. खाजरा ते एक नंबर आहे. खाजरी बघा.
भल्ली स्टार्टिंगला.
सर्वात मोठी खाजरीच आहे. परत अजून एकदा पेरा मारून बघू अजून काय भेटते. पहिला पेरा तर एक नंबर भेटलो मला.
भेटलं भेटलं, सगळं भेटलं.
तर मंडळी, एक पेरा मारून झाला, मस्त मारून भेटलं. आता परत चाललो, आता मी उतरतोय.
आणि सगळं मावर गेला ट्रान्सफर.
कारण की पेरा मारायला माणसं बरोबर नाही, कारण की खालची उपरी वरती उचलतात. आता परत मी चाललो, बघू काय मिळते आता.
बसून जातं.
चल पंकज.
मिळायचं आहे, वरतीच जाणार मी.
मंडळी, शिकारी उतरले दोन्ही आणि त्या ठिकाणी पण थोडं मावरा घमावीत आणि त्यामुळे आकाशला उतरावं लागला. तर बघूया काय भेटते. तो कोपरा दिसतोय त्या ठिकाणी मला वाटते नक्की खाजरा ते बसलंच नाही आणि त्या कोपऱ्यावर बसलंच नाही. बघूया, जवळ भेटले त्यावर नशीब. आता भेटले तरी पण मोठंच भेटले. ते स्टार्टिंगलाच त्या ठिकाणीच लागले वाटते खाजरी. केला स्टार्ट. एक कटल्या, परत गेला पाणी. बघूया परत भेटेन काय आलं नक्की सगळं समजेल. मावरा घालले सगळं.
काय ते पण आहे.
खाजरी आहे दणदणीत, एक नाही दोन तीन दोन तीन आहेत. इथे आमचा तुका ना अशी बाहेर जा.
आकाश वल मार सांगते बघा. आपण प्रत्येक टायमाला शेवऱ्याचा वल मारतो, पण आज खाजरीचा वल मारतो.
ते उचल, ते उचल, ते पुढे पुढे पुढे
हा काय आता खाजरी आली.
खाजरी रोपले बघ. ये के जवळ मग कचरा बिचरा काढतोय.
दा आकाश, आकाश, हा त्यांचा यान. आणखी मावर आहे ना बाहेर. कटल्या चिखल्यान हेरतन.
नाही रे.
कटला झामान.
चालतं पोरे मिळतील काय टप आणि टप.
ते पण आता कटल्या येईल मावर जास्त.
आयला आयला काम आलेले.
हाय फॅमिली.
काम आले वाटतं मला वाटतं.
हे बघ जिताड तोपले ती बारकी.
तर पण आहेत.
मरेन ती. आता दाखव. हा, एक नंबर बारकी आहे पण मस्त आहे.
हाताशीच नाही करा बांडूक बी खा, कोणा पाहिजे तर करा बांडूक.
बांडूक बिंडूक कोण खाते?
हे यश.
हा मस्त, एक नंबर कटल्या.
या कटलं येत आहे.
आहे आतमध्ये ये ना.
आपण तर प्रत्येक दिवशी येतो.
या.
दशरथ पण आयला कटल्या.
शेवऱ्या आण.
शेवरा तर आपलं वाण्याचा हात
आपला भेडूक पण आहे इकडे.
बॅग बॅग पावसाळा जायला येऊ. आता कटले एक नंबर आहे.
मोठा मोठा असा ढालेला.
कचरा आहे ना.
आपण खाल ना काम खाऊन झालं.
एक नंबर आहे.
हावरा तर कमी आला पण कटला येईल अजून. <laughs>
दिसणार पण नाही काय.
कोलबी बघ कसले आहे.
म्हणजे कोचा आहे तो.
कोचा कोचा.
म्हणजे कोचायला वाण्याचा पावसाळ्याचा कोचा आता भेटला.
ते गेला.
तय तय ते पाठी पाठीमागे पाठीमागे. हा खाली.
कोचा कमाईला म्हणजे संबंध नाही वस्तू घालेन ना.
आहे सेशन मध्ये नाही ते.
जिताडी अशी टाकली ती. कोचा भेटेल ना तो.
घालून नाही काय
घालेन तो.
तो घालते तो. कोचा उडतो माहिती आहे काय मधींची? त्याच्या नको टाकू चिल्ली बिल्ली ती ते टाकून ठेवायचं.
होय, तू बद्दल लिहायला हो. आला ना काही दुश्मन नाही.
खाजरी आहे बघ.
खाजरी बघ कसली मोठी आहे.
बारका जरा वेगळाच इथं ना.
जसं दाखव.
तुला नाही.
खाजरी
हे मासा काय बारीक पण टाकीला.
टाकला का?
मासा.
वरती की ना, वरती वरती डायरेक्ट कचरा पलटीस का डायरेक्ट उचल.
बारीक बा. ऑइलच मिसळ बस साईडला कोणाच चांगलं
चल ए निकल निकल, सब निकल जैसे
या एक आहे बघ. हा तर तू पहिला सर.
दोन तीन हात
पलटी करा.
छोट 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 ते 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 ते
तो बघा मासा पक्का काढले काला मासा आयला चांगला खजाना आयला. आणि धर रोशन कटला बघा.
हा मित्रांनो कटला साईज बघा, साईज काय आहे, खतरनाक होती साईज पण. साईज बघा, कडक आहे, एक नंबर आहे, फुल एकदम.
आणि कटल्या चालता चालता काढलाय. आकाश पण घसरला आता. आकाश किती काढशील तू?
गाडी आहे.
येते चापायला आता
दसं ते अजूनच चालता चालता धरला वाटते.
बघू काय चापायला येऊ.
जा
ये ये कटले
बारीक वे 12 मुंडी भेटली.
बाळा मुंडी काय भेटला, डाकू भेटला, डाकू.
एक गोदी काय डाकू भेटला.
चल बघायला जातो सर.
मी नाही ना जा तू.
ये भिजणार असेल ते काय वांधा नाही.
काय नाही.
बघा मंडळी सगळी जण घसरले. मंगूर आहे मंगूर. कटल्या मध्ये आकाश आकाश दाखव आकाश दाखव दाखव. हा एक नंबर. अजून अजून एक लागला.
आहे भेटेल आरामात जा. आहे मोठं मोठं लागेल.
मांगूर आहे मांगूर.
तर मंडळी आता वरती आलो, मस्त की पेरेला मावरा भेटला ना, चापून पण आम्ही पकडला, पण व्हिडिओ काढली का ते मला माहित नाही. आणि जाम मजा येईल.
काढले काढले.
आणि पकडायचं जाम मजा होती. आणि जिताडे पण अवरे भेटले ना आपला, पर काम 25 झालेलं आहे आज.
मी तर पाण्यात नाही उतरलो, हे दोघं उतरलं.
आम 25 जायला
आणि कोचं पण होतं पण कोचं चिखलात घालतात त्यामुळे भेटलं नाही.
पाणी भरपूर, अजून पाणी खाली करायला घेतलं आहे. बघू नंतर व्हिडिओ मिळली तर परत येऊ. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ना मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.
पाठ.